इंजेक्शन देत बेशुद्ध करून येऊर गावातील एका शेतकऱ्याच्या दोन बैलांची बेकायदेशीररित्या चोरीच्या उद्देशाने 10 तरुण टोळक्यांच्या तस्करीचा डाव येऊर गावामधील ग्रामस्थांनी गुरुवारी पहाटेच्या सुमारास हाणून पाडला. याच दरम्यान ग्रामस्थांनी मुंब्र्यातील फरमान रियाज शेख या तरुणाला पकडून पोलिसांच्या हवाली केले आहे. तसेच त्याच्यासह तेथून फरार झालेल्या 9 साथीदारांविरोधात वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तक्रारदार विलास बरफ हे शेतकरी असून त्यांची येऊर गावात वडिलोपार्जित शेतजमीन आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी नेहमीप्रमाणे जनावरे चरण्यासाठी जंगलात सोडले असता दोन बैल गोठ्यात परतले नव्हते, म्हणून बरफ यांनी त्या बैलांचा सर्वत्र शोध घेतला, परंतु ते दोन बैल मिळून आले नाहीत. याच दरम्यान 27 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास त्यांचे शेजारी रमेश वळवी यांचा त्यांना फोन आला आणि पाटोणापाडा बस स्टॉपकडे जाणारा ब्रिजजवळ येण्यास त्यांनी सांगितले. तेथे गेल्यावर बरफ यांना वळवी यांनी तुझ्या दोन बैलांना काही लोकांनी इंजेक्शन देऊन बेशुद्ध करून चोरी करून घेऊन जात होते. त्यावेळी त्यांनी आणि येऊर गावातील ग्रामस्थांनी त्या चोरट्यांना पकडले. दरम्यान त्या चोरट्यांनी बैलांना बेशुद्धावस्थेत सोडून कार आणि दुचाकीवरून पळून गेले. यावेळी वळवी व ग्रामस्थांनी पकडून ठेवलेल्या फरमान याला पोलिसांच्या हवाली दिले. त्याची चौकशी केली असता त्याने मुंब्रा किस्मत कॉलनीतील अदनान अनीस सय्यद, आयानी आसाद अन्सारी, सिराफ उर्फ बिल्ली, नौशाद शफीक आल्तमस, शायान शेख अजहर आणि वर्तकनगरमधील अप्पू अशी फरार झालेल्या साथीदारांची नावे सांगितली. त्यानुसार त्या 10 तरुणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास वर्तकनगर पोलीस करीत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.